ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाळा व विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री माझी शाळा अभियान दिशादर्शक आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण, शाळेची असणारी भौगोलिक परिस्थिती, परिसराची स्वच्छता आणि यातून घडणारा गुणवत्ताधारक विद्यार्थी यासाठीच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम दिशादर्शक ठरला आहे. यापुढेही जिल्हा परिषद शाळांच्या उन्नतीसाठी शासनाने नेहमीच कटिबद्ध असेल. जिल्हा परिषद शाळांची भौगोलिक परिस्थिती, भौगोलिक सुविधा व शासन संपत्ती सुधारण्यासाठी लागेल तेवढा निधी देऊन इंग्रजी माध्यमांच्या बरोबर जिल्हा परिषदची शाळा बनवून शैक्षणिक विकास साधला जाईल, असे प्रतिपादन माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. कृष्णा हॉल, नांदणी, तालुका शिरोळ येथील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दोन हजार चोवीसच्या पुरस्कार प्रदान समारंभात ते बोलत होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक गटशिक्षण अधिकारी भारती कोळी यांनी केलं. त्या पुढे म्हणाल्या, अभियानात पुरस्कारासाठी काही निवडक शाळा जरी निवडल्या असल्या तरी तालुक्यातील सर्वच माध्यमांच्या व्यवस्थापनांच्या शाळांनी दोन तीन महिन्यामध्ये इतके उत्तुंग काम केलं आहे. शाळांचे बाह्यांग परिसर, भौतिक सुविधा, शैक्षणिक गुणवत्ता, शासकीय योजनांची अंमलबजावणी, अभिलेख या सर्वच बाबतीत सर्व यंत्रणा, शाळा व्यवस्थापन समिती, लोकप्रतिनिधी या सर्वांच्या समन्वयाने व सहकार्याने तालुक्यातील शाळांचे काम उत्कृष्ट झाले आहे. आमदार साहेबांनीही शाळांसाठी भरघोस निधी दिलेला आहे. पुरस्कार प्राप्त शाळा पुढीलप्रमाणे. सरकारी शाळा जिल्हा परिषद प्रथम क्रमांक जीवन शिक्षण विद्या मंदिर धरणगुत्ती, द्वितीय क्रमांक कुमार विद्या मंदिर टाकवडे, तृतीय क्रमांक कुमार विद्या मंदिर कुरुंदवाड. खाजगी शाळा प्रथम क्रमांक देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार हायस्कूल राजापूर, द्वितीय क्रमांक ताराबाई आ नरंदे हायस्कूल नांदणी, तृतीय क्रमांक चैतन्य पब्लिक स्कूल अब्दुललाट. केंद्र स्तरावरील प्रथम क्रमांक सरकारी शाळा जिल्हा परिषद उर्दू विद्या मंदिर उदगाव, विद्या मंदिर लाटवाडी, कन्या विद्या मंदिर हेरवाड, केंद्रीय शाळा कन्या व्ही म आकिवाट, कुमार व्ही म दानोळी क्रमांक दोन, कुमार व्ही म निमशिरगाव, कुमार व्ही म टाकवडे, कुमार व्ही म कुरुंदवाड नंबर तीन, उर्दू व्ही म अ अब्दुल लाट, कुमार व्ही म कुरुंदवाड, जीवन शिक्षण व्ही म धरणगुत्ती, केंद्र शाळा शेडशाळ, नगरपालिका उर्दू शाळा जयसिंगपूर. केंद्रस्तर प्रथम क्रमांक खाजगी शाळा Anglo Urdu high school Aurwad, Herwad high school Herwad, देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार हायस्कूल राजापूर, ताराबाई आ नरंदे हायस्कूल नांदणी, आदर्श विद्यालय कोथळी, आचार्य आदिसागर हायस्कूल उदगाव, दत्त महाविद्यालय कुरुंदवाड, यल्लम्मा high school Kurundwad, Hasur high school Hasur, Chaitanya public school Abdullat, Padmaraje Vidyalaya junior college Shirol, Lal Bahadur माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कवठे गुलंद, जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूर. या प्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष रविकुमार पाटील, शिक्षक बँकेचे संचालक सुनील एडके, सुरेश पाटील, मनोज रणदिवे, शिवाजी ठोंबरे, राजाराम सुतार, केंद्र प्रमुख दत्तात्रय जाधवर, रियाज अहमद चौगले, सलीम अत्तार, सुभाष कुरुंदवाडे, प्रकाश खोत, यशवंत पेठे, सुरेश कोळी, संदीप कांबळे, सुनील कोळी, दिलीप शिरडोणे यांच्यासह पुरस्कारप्राप्त शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटना पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समित्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. अनिल सुतार यांनी गायलेल्या सुमधुर अशा भक्तिगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. आभार शिक्षण विस्तार अधिकारी एन व्ही पाटील यांनी मानले, तर सूत्रसंचालन महेश घोटणे व किरण पाटील यांनी केले.
INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.